जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे Pruthvi graphics चॅनलमध्ये. तर आपले वन के सबस्क्राईब पूर्ण झाल्याबद्दल मी सर्वात प्रथम तुमचे आभार मानतो. तर आपले व्हिडिओ इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉन्गवर बनवत होतो, बनवणार आणि बनवत राहणार आहे. तर आपले नवीन नवीन सॉन्ग किंवा तुम्हाला आवडत असेल ते सॉन्ग मला सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवतो. तर आपले व्हिडिओचे मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला डायरेक्ट कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा, रिप्लाय लगेच देईन. तर आपण अगोदर मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये देत नव्हतो, आता डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियल देणार. तर आपल्या व्हिडिओला सर्वांनी पूर्ण बघायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करायचा आहे. सर्वप्रथम सर्वांनी सबस्क्राईब करून घेऊन लाईक करायचं आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरू करूया.
के दिल से दिल Attach किया रे, कभी छोड़ दिया दिल कभी कैच किया रे, साड़ी के फॉल से कभी मैच किया रे, कभी छोड़ दिया दिल कभी कैच किया रे।
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ टॉप क्लास झाला आहे आणि गाणं कुठलं आहे, दिल से दिल Attach हुआ हे गाणं आहे बघा मित्र. एकदम स्टँडर्ड आणि हार्ड लेवल गाणं आहे. ज्याला जमलं त्यानं जे करू शकता. इथे इफेक्ट दिसत नाही, काय तर प्रॉब्लेम झाला, मी नवीन घेतले, त्याला व्ही पी एनची गरज नाही, व्ही पी एनची गरज नाही ह्याला. तर तुम्हाला हे पाहिजे असेल तर तुम्हाला सांगतो, बघू शकता अशा प्रकारे सगळं जसं होईल तसं तुम्हाला दावायला इफेक्ट दिसून झाले तर बघू शकता अशा प्रकारे. बीट एकदम टॉपच बसलेत. तुम्हाला आता बीट दावतो कसं आहे. तर व्हिडिओ सर्वांनी लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर प्रिय भरले प्रिय तर आवडलाय ना, संपला विषय. या पुढे बघा, यात महत्त्वाचं तुम्हाला काय तर सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला आता आपण काय करूया, तर बघू काय काय झालं, कुठे कुठे बीट कसं कसं केलेत. अशा प्रकारे बीट टाकलेत बघा, बघू शकता. याला व्ही पी एन का लागलं नाही मला काही एवढं कळलं नाही, मला व्ही पी एनची गरज नाही याला. पाहिजे असेल तुम्हाला कमेंट करा, पाठव म्हणजे देतो ह्याची लिंक. ओके बघा, चला आता व्हिडिओ हे बीट दावू. चला तर मित्रांनो तुम्हाला बीट दावतो, बीट कसं आहे बघा. अशा प्रकारे आता बीटवर दाबलोय मी, तर बघू शकता अशी बीट आहेत, बघू शकता. आणि तुम्हाला बीट अटॅचच करता येत नाही, तिथं ऑटो जनरेट म्हणून आहे ते करा, त्यावर तरी पण चालते. त्यात कसं जरा कमी जास्त करावं लागते. हे मॅनमेड आहेत. प-, पहिला बीट कुठे इथं आहे, दुसरा इथं आहे, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, नंतर सातवा इथं डायरेक्ट, आठवा, नववा, दहा, हे दहा झालं, अकरा इथं आहे, बारा इथं आहे, तेरा, चौदा आणि पंधरा, टोटल पंधरा बीट आहेत. तर तुम्हाला ह्यात काय चेंजेस करता येत असेल तर करू शकता, आणि तुम्हाला बीट टाकता येत नसेल तर तुम्ही व्हिडिओ ना या व्हिडिओमध्ये तुम्ही बीट टाकू शकता इफेक्टनुसार, त्याचा काय विषय होत नाही. अशा प्रकारे बीट आहेत बघा. अजून आता का दाखवतोय तुम्हाला बीटमध्ये चूक नाही, सगळ्या व्हिडिओ बीटवर डिपेंड आहे. बाकी काही इफेक्ट तुम्ही कोणतं लावू शकता अशा प्रकारे. असणार तुम्हाला फोटो स्प्लिट करायचं म्हणून माहिती आहे, इफेक्टनुसार फोटो कट करून घ्यायचे अशा प्रकारे बघू शकता. अशा प्रकारे बीट बीट थोडं चुकू दे ना, चला मला दाखवतो आता काय करायचं. रॉक व्हर्टिकल इफेक्ट आहे, अशा प्रकारे रॉक व्हर्टिकल इफेक्ट इथे टाकायचं आहे. त्याला पण ह्याला पण रॉक व्हर्टिकल इफेक्ट आहे, बघू शकता. अशा प्रकारे रॉक व्हर्टिकली इथं पण रॉक व्हर्टिकल इफेक्ट आहे, बघू शकता. नंतर इथं पण तोच आहे आणि इथं पण तोच आहे. ओके, इथं कोणता आहे? कुठं इफेक्ट घ्यायचा आहे, बरोबर दोन सेकंद जायचं, बरोबर दोन सेकंदापाशी एक इफेक्ट घेऊन टाकायचे. असे चार इफेक्टला सेम इफेक्ट टाकायचं, कळलं का? नंतर सेकंड इफेक्ट कोणता आहे बघा, नवीनच आहे. कोणता आहे? फाउंटेन झूम इफेक्ट आहे. फाउंटेन झूम झूम इफेक्ट नवीन इफेक्ट आहे. इथं काय तुम्हाला दिसेना झाले म्हणून ते प्रॉब्लेम झाला काय तर capcutचा, तरी तुम्हाला प्रिव्ह्यूमध्ये दिसला असेल इफेक्ट कसला, नवीनच आहे. आता सांगतो. हे दुसरा इफेक्ट कोणता आहे बघा, स्ट्रेच अँड डिस्पर्ट इफेक्ट आहे माझा अंदाजानं शंभर टक्के. हां, स्ट्रेच अँड डिस्पर्ट न सांगतो सांगतो कारण जास्त करून एडिटिंग झाल्यामुळं अनुभव जास्त आहे. इथं तेच आहे, सेमच आहे इथं पण आणि इथं पण सेमच आहे. इथं कोणता आहे बघा, तर डायनामिक सेकंड सेकंड इफेक्ट आहे. का टाकलं माहिती आहे मित्रांनो, इथं कोणताही टाकायचं चालेल, इथं बीटनुसार टाका इफेक्ट कोणतं. इथं कोणता आहे बघा, कॅन्डी इफेक्ट आपण प्रत्येक व्हिडिओ टाकलोय, कालच्या व्हिडिओला पण होतं, आजच्या पण व्हिडिओला आहे, बघू शकता. नंतर इथं कोणता आहे बघा, इथं पण कोणता आहे, स्प्लॅश आहे, स्प्लॅश स्प्लॅश इफेक्ट आहे इथं. इथं इथं स्प्लॅश इफेक्ट सेकंड आहे. नंतर इथं कोणता आहे बघा, इथं मग स्ट्रेच अँड डिस्पर्ट इफेक्ट आहे, बघू शकता. इथं तुम्हाला जमले होऊ शकते, इथं वन आणि इथं टू आहे. आता सांगतो इथं हे वन इफेक्ट आहे पहिला आहे इथं, आणि हो टू इफेक्ट आहे, दुसरा इफेक्ट आहे. कळलं? अजून व्हिडिओ संपलेला नाही, अजून तुम्हाला इथं इफेक्ट दावायचे अजून मोठं. नंतर इथं स्ट्रेच अँड डिस्पर्ट इफेक्ट आहे इथं. तर इथं कोणता आहे बघा, एक मिनिट, फिलिंग इफेक्ट आहे, समजलं का इथं. आणि इथं कोणता आहे बघा, इथं वेव आहे, वेव इफेक्ट, वेव इम्प्लिमेंट. इथं कोणता आहे, स्ट्रेच अँड डिस्पर्ट, नाही नाही नाही, श्रिंक इफेक्ट आहे, कळलं का, श्रिंक इंची. नंतर इथं आता तुम्हाला दाखवतो आता इफेक्ट कोणतं कोणतं टाकलेत मी. पहिला इफेक्ट आहे इथं halo blur, halo blur effect कुठे म्हणजे हॅलो ब्लर डायरेक्ट यायचा, हॅलो ब्लर इफेक्ट टाकून घ्यायचा. हॅलो ब्लर कुठं टाकायचं, ह्या फोटोबद्दल टाकायचं आहे, फाउंटेन इफेक्टबद्दल. नंतर इथं कोणता आहे बघा, इथं बॉडी इफेक्ट आहे, कोणता आहे बघा, body effect light, डिसलो light effect आहे. इथं कोणता आहे बघा, हॅलो फायर इफेक्ट आहे इथं, हॅलो फ्लायर. कोणता इफेक्ट आहे बघा, तिसरा हे बॉडी इफेक्टच आहे, हे पण बॉडी इफेक्ट असणार शंभर टक्के. हां, लाईटिंग इथं इथं ग्लो लाईन टाकली असणार, हां, ग्लो लाईन डबल टाकला इथं. आणि इथं वेव, इथं वन वे टाकलाय. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथनं पुढे अठ्ठावीस दिवस व्हिडिओ येणार आहेत, आता ही तिसरा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ सर्वांनी सबस्क्राईब तर नक्की करा. चला तर व्हिडिओ थांबूया.